नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साडी हा असा प्रकार आहे की महिला एखाद्या शुभ प्रसंगी किंवा पूजाप्रसंगी आवर्जून घालतात. काही महिला या शुभ साडी ही दररोज न वापरता एखाद्या कार्यक्रमास्तव किंवा कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी वापरतात. सध्या अशा बांधणी प्रिंट साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तर पाहूयात बांधणी प्रिंट साड्यांचे कलेक्शन. बांधणी साडीवर खूप सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन व बॉर्डर ही जरीची आहे, त्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. ही बांधणी प्रिंट साडीमध्ये नवीन पॅटर्न आहे. वर्क असल्यामुळे ही बॉर्डर खूप रिच व क्लासी दिसते. तुम्ही ही साडी घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल वाटेल. बांधणी प्रिंट साडीमध्ये हेवी वर्क बॉर्डर असल्यामुळे साडीचा लुक खूप सुंदर दिसतो. तुम्ही पार्टीवेअरसाठी अशी साडी निवडू शकता. तुम्ही बांधणी प्रिंटमध्ये अशी वर्क साडीसुद्धा घातली तर खूप रिच व क्लासी दिसते. बांधणी प्रिंट साडीमध्ये फ्रिल साडीचा हा नवीन पॅटर्न आहे, हा तुम्ही पाहू शकता. ही साडी सावळ्या व गोऱ्या महिलांसाठी खूप सुंदर दिसते. बांधणी प्रिंट साडीमध्ये तुम्ही 3/4 स्लीवचे ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसते. बांधणी प्रिंट साडीवर तुम्ही उलटा पदर घेऊन ही साडी घातली तर खूपच ट्रेडिशनल दिसते. क्लासी व मॉडर्न दिसायचे असेल तर हेवी बॉर्डर असलेल्या बांधणी प्रिंट साड्या तुम्ही निवडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब
करा. धन्यवाद.